उत्तराखंड इथं सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं पाचव्या दिवशी अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. मणिपूर सेना दल आणि कर्नाटकच्या संघांना मागं टाकून महाराष्ट्र राष्ट्रीय स्पर्धेत अव्वल स्थानावर आला. 10 सुवर्ण, 16 रौप्य आणि 11 कांस्य अशी एकूण 37 पदकं महाराष्ट्राच्या खात्यात जमा झाली आहेत. आज महाराष्ट्राच्या खो खो संघाने 2 सुवर्ण पदकं जिंकली आणि चौथ्या स्थानावरील महाराष्ट्रानं प्रथम स्थानावर मुसंडी मारली. महाराष्ट्राच्या पदकवीरांचं पथक प्रमुख संजय शेट्टे यांनी अभिनंदन केलंय. उत्तराखंडमधील डेहराडून इथं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या आहेत. देशातील 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांचे सुमारे 9720 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत महाराष्ट्रानं अव्वल कामगिरी केली आहे. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी तब्बल 37 पदकं जिंकून संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्रानं पहिला क्रमांक पटकावला असून त्याबद्दल खेळाडूंचं जोरदार कौतुक होतंय.
नक्कीच आनंद वाटतोय. 38व्या नॅशनल गेममध्ये आजचा पाचवा दिवस आहे. आज आपल्याला खो खोमध्ये 2 सुवर्णपदक मिळालेले आहेत, अनेक इतर खेळामध्ये सुवर्णपदक मिळाले नाही आणि चौथ्या स्थानावरून आपण आज पाचव्या दिवशी पहिल्या स्थानावर आपण झेप घेतलेली आहे. नक्कीच महाराष्ट्र संघ पुढील अनेक जे इव्हेंट होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच घवघवीत यश मिळून पदकाची लयलूट करून प्रथम स्थानावर येईल या माझा नक्कीच खात्री आहे.